नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया मिरची भजी. तर मी इथे पाव किलो बघा अशा मिरच्या घेतल्यात, ह्या मोठ्याल्यावाल्या, ह्या स्वच्छ धुवून पुसून घेतल्यात. आता याला आपल्याला ना तो हे मिरच्या जसं कच्च्या बनवल्यानंतर थोडेसे टचटच लागतात, त्यामुळे आपण काय करायचं आहे, इकडे गरम पाणी घेतलं मी. असे डायरेक्ट पण तुम्ही बनवू शकता, पण ते दाताखाली ना कचकच लागत येतात आणि ते याचं चमडं खूप जाड असतं. तर याला आपण थोडंसं गरम पाण्यामध्ये ना पाच ते दहा मिनटं असे उकळून घेऊया छान. आपण दहा मिनिटासाठी फास्ट गॅसवर याला उकळून घेऊया. हे बघा दहा मिनटं झालेत. आता मिरच्या आपल्या सॉफ्ट पडल्या तर आपण ना काढून घेऊया. गॅस बंद करायचा आणि एका चाळणीमध्ये याला काढून घेऊया. आता इकडे आपण घेतलंय बेसन पीठ, अडीचशे ग्रॅम बेसन पीठ घेतलंय मी. याच्यात एक चम्मच आपल्याला ओवा टाकायचा आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि पाव चम्मच खायचा सोडा टाकायचा आहे. खायचा सोडा टाकल्यानंतर आपल्याला इथे हळद टाकायची नाही, नाही तर मग बेस कलर चेंज होतो, रिॲक्शन होतं त्याचं. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि याच्यात ना थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता पाणी किती लागतं ते मी लास्टला सांगते तुम्हाला. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर थोडंसं घट्ट आपण अजून पाणी टाकूया. हे बघा व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेतले आणि एकदम पातळ करायचं नाही आणि एकदम घट्टही ठेवायचं नाही. आता मला एक पूर्ण एक ग्लास पाणी लागलं याला, तर हे साईडला ठेवूया आपण. तर मिरच्या आपण बघा काढून घेतल्या, तर थंड झाल्यात थोड्या आणि अशा दबल्यासारख्या झाल्यात बघा. हे गरम पाण्यात आपण उकळून घेतल्या त्यामुळं. आता याला आपल्याला ना मधून असे चिऱ्या पाडून घ्यायच्या. तर हे गरम पाणी असतं ना, याच्या आतमध्ये पाणी शिरतं, तर हे आपण हलक्या व्यवस्थित करा हाताला हे करून, नाही तर याच्यातून ना पाणी निघते बघा. तर याच्यातला व्यवस्थित अशा कट करून घेऊ. तुम्हाला याच्यातल्या जर बिया ना नको असतील ना तर तुम्ही काढून टाका, पण मी ठेवल्यात बिया. पूर्ण मिरच्या आपण अशा झटपट कट करून घेऊया. आता इकडे मी ना मिरच्या पूर्ण कट करून घेतल्यात. आता याच्या आत स्टफिंग भरण्यासाठी आपण बटाट्याची भाजी बनवून घेतलेली आहे. तर बटाट्याची भाजी आपण जशी वडापावला बनवतो ना, याच्या आधी मी तुम्हाला दाखवली व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा, तशीच भा पद्धतीने भाजी बनवून घेतलेली मी. आता भाजी आपल्याला याच्यात पूर्णपणे अशी दाबून दाबून याच्यात स्टफिंग भरायची. हे बघा व्यवस्थित असं भाजी भरून घ्यायची. अशा पद्धतीने बनवून पहा एक वेळा, खूप छान लागते ती भजी अशी. तुम्हाला अजून एक भरून दाखवते. मस्तपैकी असे भरून घ्यायचे.
आपण पूर्ण मिरच्यांमध्ये ना आपली स्टफिंग भरून घेतली बघा. आता हे ठेवूया साईडला. आता बेसन पीठ बघूया आपण. बेसन पीठला दहा ते पंधरा मिनटं झाले. छान बेसन पीठ आपलं फुगलंय पण, खायचा सोडा ते टाकले म्हणून एकदा हात हात स्वच्छ धुवून हाताने असं फेटून घ्यायचं आपल्याला. तुम्हाला हाताने नसेल आवडेल तर तुम्ही चम्मचनी पण करू शकता ही प्रोसेस. आता आपण तेल गरम करायला मांडले आणि हे मिरचीला बघा असं लावण्याच्या देठाला असं पकडून हलक्या हाताने हळूच तेलामध्ये सोडायची. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच टाकायची. एकदम पातळ केलं ना तर याला मिरचीला वरून स्टफिंग लागणारच नाही. आता याच्यात जेवढे बसते तेवढेच टाकायचे आपल्याला. जेवढे बसते तेवढे आपण टाकून घेतलेत आणि चार पाच मिनिटांनी फ्राय करून घ्यायचे त्याला मस्त तेलामध्ये. लो टू मिडियम गॅसवर तळायचे. तर हे बघा असे फुगून वर आले ना त्यानंतरच आपण पलटी करून घ्यायचे. तर आलटून पलटून छान आपण फ्राय करून घेऊया. हे बघा मस्त डार्क कलर आलाय गोल्डन. आता आपण घेऊया काढून. हे बघा एकदम छान असा कलर आलाय. आता आपण सगळी भजी काढून घेतलीत. अशाच पद्धतीने आपण आपले बाकीचे राहिलेले आहेत ना ते पण झटपट तळून घेऊया. भजी आपली पूर्णपणे तयार झालीत बघा आणि एकदम टम फुगलेले असे तयार झालेत. तर चला मी तुम्हाला एक कट करून दाखवते. हे बघा मस्त असं हे पहा स्टफिंग पूर्ण आतपर्यंत व्यवस्थित भरलेली आहे. तर तुम्हाला हा माझा भजीचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.